आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व घडामोडी आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड निषेधार्थ मुदखेड शहर कडकडीत बंद दहशतवाद्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी पहलगा हल्ल्याचे निषेधार्थ मुदखेड कडकडीत बंद पाळण्यात आलाय दिनांक बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला केला या हल्ल्यामध्ये सत्तावीस निष्पाप लोकांनी आपले प्राण गमावले या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी धर्म विचारून निरपराध लोकांना गोळ्या घातल्या या धर्मार्ध दहशतवादी नर पशूंच्या निषेधार्थ मुदखेड शहर बंद ठेवण्यात आले होते विश्व हिंदू परिषद बजरंग दल हनुमान चालिसा समिती व सकल हिंदू समाजाच्या वतीने मुदखेड बंदची हाक दिली होती त्या हाखेला साथ देत व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवली होती या घटनेचा निषेध करण्यासाठी मुदखेड शहरातील सुभाष गंज मोंढा छत्रपती शिवाजी नगर सराफा लाईन नांदेड रोड भागातील व शहरातील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवत या घटनेचा निषेध केला त्याचबरोबर निवेदनाद्वारे भारत सरकारला या दहशतवाद्यांचा व यांना आसरा देणाऱ्या पाकिस्तानवर कार्यवाही करावी तसेच पाक व्याप्त काश्मीर मुक्त करावे जेणेकरून दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट होतील ही मागणी करण्यात आली यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी देत श्रद्धांजली वाहण्यात आली